समाजात विष कालवायची गरज काय? जितेंद्र आव्हाडांनी सोलापूरकरांना सवाल उपस्थित केलाय. राहुल सोलापूरकरांनी शब्द मागे घ्यावेत असं जितेंद्र आव्हाड म्हणालेत. माफी मागा नाहीतर झोडून काढणार असं देखील जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. तर समाजात विष कालवायची गरज काय असा सवाल करत जितेंद्र आव्हाडांनी सोलापूरकरांना शब्द मागे घेण्याचं आवाहन केलंय. माफी मागा नाहीतर झोडून काढणार असल्याचा इशाराही आव्हाडांनी सोलापूरकरांना दिलाय.
जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय. आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार.